नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. काय झालंय, छावा चित्रपट आल्यानंतर इतिहासाची पुन्हा उजळणी सुरू झालेली आहे आणि खास करून शिर्केंनी संभाजी महाराजांचा घात केला असं छावा चित्रपटात दाखवलंय. ऐतिहासिक तथ्य बघितली तरीही त्याच्यामध्ये तसं दिसतं की शिर्केंना वतन हवं होतं दाभोळचं आणि त्या वतनाची मागणी काही ते संभाजीराजेंच्याच काळात करत होते असं नाही आहे, तर शिवाजी महाराजांच्याही काळात ते करत होते. शिवाजी महाराजांनी आपल्या आजच्या प्रचलित भाषेमध्ये साटेलोटं केलेलं आहे. म्हणजे शिर्क्यांची मुलगी ही संभाजी महाराजांची महाराणी आहेत त्या, तसंच महाराजांनी आपली कन्या ही शिर्क्यांच्या घरात दिलेली आहे. आणि असं असून सुद्धा जेव्हा दाभोळच्या वतनाची गोष्ट येते तेव्हा महाराज शिवाजी महाराज, कारण शिवाजी महाराजांनी सगळी वतनं बंदच केलेली होती, कारण वतनदार हे रयतेला त्रास देतात अशी त्यांची भूमिका होती. संभाजीराजेंचंही तेच मत होतं. राजाराम महाराजांनी मात्र ते वतन पुन्हा सुरू केलं. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये शिर्केंना वतन मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर ते संभाजी महाराजांच्या विरोधात गेले. आणि मधल्या काळामध्ये आणखीन एक प्रसंग आहे, तो आहे कवी कलशाच्या निमित्ताने. कारण कवी कलश आणि संभाजी महाराज हे अत्यंत जवळचे. कवी कलशांच्या विरोधामध्ये शिर्के गेलेले आहेत. शिर्केंनी कवी कलशाचा पाठलाग सुरू केला आणि त्याच्या मदतीला संभाजी महाराज गेले. तिथे शिर्क्यांच्या विरोधात लढाई झाली आहे आणि शिर्केंच्या कुटुंबातले अनेक सदस्य संभाजी महाराजांच्या बरोबरच्या त्या संघर्षात मरण पावलेले आहेत. आता जेव्हा वेढा पडलाय, औरंगजेब अक्षरशः मराठी त्याला ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा प्रतिवाद करतायत, त्याच्यानंतर तो बिथरलाय, खूप मोठं सैन्य घेऊन तो संभाजी महाराजांच्या मागे आहे. आणि अशा वेळेला आंबा घाट उतरून गणोजी शिर्क्यांच्या मदतीनं संभाजी महाराजांना पकडलं आणि मग तो पुढचा चाळीस दिवसाचा जो अन्वित संघ अत्याचार आहे तो महाराष्ट्र बघतोच आहे, तो इतिहासात वाचला. पण तरी सुद्धा शिर्के कुटुंबाचं मात्र मत वेगळं आहे. खास करून काही उतारे दिले जातात. एक फ्रान्सिस मार्टिन, कारण मी गेल्या वर्षीच पुद्दुचेरीला गेलो होतो, आजची पॉंडिचेरी, तर त्यातले काही उदार उतारे त्यांनी काढले. याच महिन्यामध्ये म्हणजे मार्च सोळाशे एकोणनव्वद बातमी आली की संभाजी राजास मोगले फौजांनी पकडून घेतले. हे फ्रान्सिस मार्टिनने लिहिलंय. राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी कवी कलशाच्या द्वेषाने राजाशी बैमानी होऊन मोगलास त्याच्या मुक्कामाची वर्दी दिली. मोगल लष्कराच्या सननायकांनी सेनानायकांनी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांच्या अगोदरच सूत जमवलं होतं वगैरे. आता इथे पैठणचे असलेले रामकृष्ण शिर्के आहेत, त्यांनी महाराष्ट्र पुराभिलेख संचालनालय महाराष्ट्र शासनाने एक पत्र लिहून माहितीच्या अधिकारात विचारलं होतं की शिर्केंचा खरोखरच संभाजीराजांना पकडण्यात काही हात होता का, तर त्याला अर्थातच त्या पद्धतीचं उत्तर आलेलं आहे. पण आता ही सगळी जी शिर्के मंडळी आहे ना, ती तशी दाभोळपासून ते आता मी ज्या बहादूरगड म्हणजे अहिल्यानगरमधलं हे पेडगाव गाव आहे तिथे आहे, तर त्यापैकी हे काही सदस्य आहेत शिर्के कुटुंबाचे. तसे बीजी शिर्के असतील किंवा इतर जी मंडळी आहे ती तशी शिर्के कुटुंबातली बरीचशी मंडळी आहे. तर ह्या शिर्के मंडळींचा आता ह्या छावा कादंबरीच्या निमित्तानं जो इतिहास प्रचलित झालाय त्याच्याबद्दल काही आक्षेप आहे.
पण त्या आक्षेपाच्या आधी दीदी तू काय एफ वाय ला? हा, कुठला विषय म्हणजे कम्प्युटर?
Computer science.
बर, मग हे शिर्क्यांबद्दल कधी इतिहासात वाचलं होतं का तू?
हा, ऐकू गोष्ट झाली.
वाईट नाही वाटलं त्याबद्दल?
वाटलं.
काय वाटलं?
वाटलं की असं चुकीचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला समजतोय.
मग खरा इतिहास काय?
खरा इतिहास असा आहे की गणोजी राजांनी मदत केली नव्हती, जसं की आता पिक्चरमध्ये आपल्याला त्याच्यात पूर्ण विरुद्ध दाखवले आणि असं काही काही वाक्य अशी घेतलेत की ज्या जेव्हा ऐकून असं वाईट वाटलं थोडंसं.
हम्म. हम्म. कुठली वाक्य?
म्हणजे येसुबाईंनी जे वाक्य बोललं की गणोजी राजे आणि कान्होजी राजेंसारखे माणसं शत्रूंच्या घरी पण जन्माला नाही आले पाहिजेत, असे काही वाक्य बरेच घेतलेत त्याच्यात.
हम्म. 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 शाळेत कधी तुम्हाला टॉन्ट मारले का कोणी?
म्हणजे आज कधी नाही.
हा, ह्याच्या आधी?
नाही.
बरं दीदी, तुला तुला तर माहितीच नाही इतिहास. कितवीला आहे तू आता? तुम्ही दोघी नववीला आहे. माय, आपल्याला कधी ह्याच्या आधी कधी माहिती होतं असं काय शिर्केने केलंय म्हणून? कधी चर्चा?
नाही.
हा, कधी वाचण्यात आलंय पूर्वी बाया बायाच्या बोलण्यात तरी?
काय नाही, काय नाही.
होय, तुम्हाला काय?
वाचण्यात आहे ना. चुकीचा इतिहास येतात.
कसला चुकीचा?
ब्राह्मणांनी असं काहीतरी अफवा केली म्हणून सने पुस्तकात आहे ना.
मग खरा इतिहास काय?
आता खरा इतिहास मग आता मी आहे ते सांगते.
हा.
असेच अफवा आहे त्याच्यात, गणोजी शिर्क्यांनी
पुस्तक वाचतात.
हा, पुस्तक.
केले. हा पुस्तक आहे.
कुठलं पुस्तक आहे? शिवाजी अं,
हम्म.
शिरकांचं.
हा, शिवाजी
हम्म.
शिरकांचे काही
शिर्के पुण्याचे, त्यांचं पुस्तक वाचतायत त्या पूर्ण आता हा पिक्चर रिलीज झाल्यापासून.
हम्म. हम्म. त्या वाचायला लागल्या ह्या वयात?
त्या वाचतात. हा, हो हो, त्यांना वाचतातच नेहमी.
बरं, किती वय आहे तुमचं आता?
सत्तर आहे ना.
बर, आणि काय कळलं त्या पुस्तकात? ते पुस्तक माझ्या हातात आहे, शिरकान
का?
हा हा,
नावाचं. हेच ते पुस्तक ना?
हम्म.
हा हा.
ह्या ते आता वाचायला लागलेत.
हो, ते पूर्ण वाचले त्यांनी पुस्तक.
झालं वाचून?
हा.
तुमचं काय मत आहे ह्या इतिहासाबद्दल?
चुकीचाच इतिहास आहे. आम्ही जसं म्हणजे अं, इथं आलोय तसं मी आम्ही हाच इतिहास ऐकतोय की गणोजी राजांनी आधी मा- माग मालिकेत सुद्धा हेच दाखवत होते चुकीचं, पण नंतर त्यांनी चेंज केलं आणि मग बरोबर गणो गणोजी राजांना चांगलं दाखवलं.
हम्म सून म्हणून. हम्म. हम्म. अमोल कोल्हेंची मालिका. हम्म. असं?
अ, मागच्या ह्या कार्यक्रम आपला झाला ह्यांचा, अमोल कोल्हे यांचा, तर अ, आणि आत्ता असं का पिक्चर मध्ये दाखवतात?
हम्म. मग तोच इतिहास आहे म्हणतात ना.
नाही ना, पण आम्ही आमच्याकडे पुरावे आहेत.
हा, खोटा इतिहास.
खोटाच आहे.
तसं मग बाया माणसाला त्रास होणार नाही इतिहासात, झाला तर त्रास यांना होईल थोडा.
हा, पण आम्हाला वाईट वाटतंय की आमच्या शिर्के
त्रास काय व्हायची गरज आहे?
सगळ्या खोटं बोलावं ना.
हा शिर्केंचं नाव आमचं का होतंय ना मग
हा हा
खराब.
बदनाम ह्याच्यामुळे, त्यामुळे आम्हाला वाईट वाटतंय.
हा. पण तुम्ही तर सुना म्हणून आलेले आहेत ना सगळे.
हो, पण आता सुना म्हणून जरी आलो असलो तरी आता हेच आमचं आहे ना घर.
मग काय?
तर असं आहे की थोडस ह्या इतिहासाला पुन्हा नव्याने उजळणी मिळत असताना काही मंडळी ह्याला प्रतिवाद करतात आणि प्रामुख्याने तुमचा जास्त प्रतिवाद दिसतो. आता काय म्हणणं आहे तुमचं?
खरं तर छावा चित्रपटाला आमचा शिर्के परिवाराचा असेल, महाराष्ट्रातल्या तमाम शिर्के परिवारांचा असेल किंवा शंभू भक्तांचा असेल किंवा इतर सर्वच शिवप्रेमींचा असेल, हा काही विरोध छावा चित्रपटाला होणार नाही भविष्यात.
हं. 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 हं.
पण छावा चित्रपट छान आहे, तो जगामध्ये गाजला, संभाजीराजांचं कर्तृत्व जगापुढे दिसायला लागलं, ही चांगली बाब आहे.
हं. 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 हं.
परंतु त्याच्यामध्ये जर जवळचा नातेवाईक जर त्याच्यामध्ये जर सक्का मेहुणा, इथून मागं फक्त ऐकत होतो, परंतु आज टीव्हीवर दिसायला लागलं.
सक्का मेहुणा. हं. हं. हं.
छावा कादंबरी ही काल्पनिक आहे आणि त्या काल्पनिक कादंबरीवर आधारित जर पक्के चित्रपट होत असतील, सेन्सॉर बोर्डाच्या मान्यतेने जर होत असेल, तर सेन्सॉर बोर्ड हे खऱ्या अर्थानं डोळे झाकून आहे का?
हं. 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 नाही पण एक मिनिट. तुम्ही शिवाजी सावंतांना भेटलात.
भेटलो.
मी पण भेटलो होतो शिवाजी सावंतांना.
हो.
हां.
तर शिवाजी सावंतांचं एक प्रखर मत होतं की आम्ही इतिहास कसा असतो ह्याच्याकडे लक्ष देत नाही, आम्ही कल्पनेतून कादंबरी साकारतो, त्याच्यातून कोण वाईट, कोण गद्दार, कोण चांगला, कोण वाईट हे बघत नाही, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून त्याच्याकडे पाहतो, असं स्पष्ट मत शिवाजी सावंतांनी दिलेले आहे आम्हाला.
हं. हं. ते आता आज ते हयात नाही, त्यामुळे ते प्रतिवाद करणार नाही. पण तुम्ही केव्हा भेटलात त्यांना?
प्रतिवाद करणार नाही. त्यांना भेटलेलो म्हणजे जवळजवळ आम्ही बरेच वर्ष झाले, मी लहान होतो तेव्हा माझ्या पुढे जी माझी सिनियर मंडळी होती त्यांनी तो प्रश्न विचारला, तर त्यांनी प्रश्न विचारले हे उत्तर मी कानाने ऐकलं जवळ, तर मला खूप अचंबित मी धक्का बसला की हा जर व्यवसाय म्हणून कादंबरीकडे पाहत असतील आणि आज जर पैसा कमवण्याच्या उद्देशानं जर चित्रपटामध्ये काल्पनिक इतिहास आणि कल्पकतेचा आणि कुणालाही बदनाम करून जर पैसा कमवत असेल तर हे चुकीचं आहे.
हं, हं. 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 ते पण आता तुम्ही दोघे हे बाजार समितीला अ, सदस्य राहिले.
सचिव आहे.
सचिव होते. आणि तुम्ही बाजार समितीला होतात आणि आता ते ठाण्यात अ, वाहतूक ऑल इंडिया वाहन चालकाचं काम.
ऑल इंडिया वाहन चालक महासंघ.
तर समाजात आता शिर्केंना असा काय त्रास होतोय ह्या गोष्टीमुळे?
आता त्याचा त्रास असा होतोय की राजकारणात म्हणजे जो विरोधक जो असतो तर तो आमच्याकडे वेगळ्या नजरेने टीकेचा बाण सोडतो, टीका करतो की बा त्यांचा इतिहास गद्दारीचा आहे.
हं. हां. हं. हं. हं.
आता महाराष्ट्रभर मी दौरे केलेत ऑल इंडियाच्या वाहन चालकाच्या माध्यमातून, तिथे बघण्याचाही दृष्टिकोन असा होतो की बाबा शिर्के, शिर्के म्हणजे काय, गणोजी शिर्के.
हं.
आता गणोजी शिर्के हे तर आम्हाला आठवत पण नाही, पण त्या नावामुळे आम्हाला हा खूप त्रास होतो
हं. हं. हं.
की बाबा चुकीचा म्हणजे आरोप होतो
चुकीचा बदनाम आरोप आरोपामुळे.
हं.
राजकारणात. आता पन्नास वर्ष झालं आमचे चुलते वडील आम्ही भावंड सगळी राजकारणामध्ये आहेत, पण राजकारणामध्ये मेन प्रामुख्यानेच हा म्हणजे आम्हाला गावातूनच आणि तालुक्यातून सुद्धा विरोध होतो.
हं. हं.
सहज माणूस हसता हसता बोलतो की वा शिर्के गद्दार आहेत.
आजही?
आजही बोलतो, आजही म्हणजे आत्ता चालू आहे. आता पिक्चर बघितल्यानंतर तर अख्खा तालुकाच म्हणायला लागला.
हम्म.
बोलायला लागले.
पिक्चर नव्हता तोपर्यंत
थांबा, तिथं हं.
तर आमचा पिक्चरला विरोध नाहीये.
नाही, पण असं तुम्हाला निवडणुकीच्या प्रचारात कधी अशा प्रसंगाला असं
हो, मार्केट कमिटीला झालेले, गाव पातळीवर सरपंच दोन वेळा उपसरपंच होतो मी.
हं.
त्यावेळेसही विरोधकांनी आम्हाला टार्गेट केलेलंच.
काय भाषा वापरतात? शिर्के गद्दार आहेत.
शिर्के गद्दार आहेत असं, शिर्के गद्दार आहेत, असं आहे तसं आहे. आता राजकारणाच्या पलीकडे कोण कोणीकडे जातं येतच, मग तो ठपका तिथं लागला जातो आम्हाला.
हं. हं.
दुसऱ्याला नाही लावला जात, परंतु
थांबा एक. हं.
आणि दुसरी गोष्ट, तालुक्यामध्ये समजा दोन नंबरच्या पुढाऱ्यांची फळी असते. आता मी दोन नंबरच्या पुढाऱ्यांच्या फळीमध्येच असतो.
हं. हं.
तर त्यावेळेस म्हणजे असं की सहज माणूस हसता हसता चेष्टाने म्हणून जातो की राजांना फसवलं तर हे काय राजकारणात म्हणजे कुणालाही फसवू शकतात असं उल्लेख होतो. तर त्या क्षणी आम्हाला मान खाली घालावं लागते न विलाजाने. मग ते बळच आपलं कसं तरी हसत राहणे थोडंसं.
पण कधी वरच्या नेत्याकडनं अशा प्रसंगाला सामोरे जावं लागलं?
हम्म.
मी कोणाचं नाव नाही घेत.
नाही नाही असा वरचे म्हणजे आता समजा एम एल ए असतील, खासदार असतील, यांच्याकडनं कधी असं आम्हाला होत नाही.
हं. हं. हं.
पण स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक राजकारणी, विरोधक, गाव पातळी, तालुका पातळी अशी स्थानिक लोक असं म्हणजे चेष्टे मस्करीने असेच.
हं. हं. गाव पातळीवर. हं. पण कधी रोटी-बिटी व्यवहारात ह्याची कधी अडचण आली?
नाही नाही तसं नाही.
तसं नाही.
रोटी पेटीला
पण थांबा. हं.
रोटी बिटीच्या व्यवहारात अजिबात कुठलीही अडचण नाही.
हं.
उलट मानाचं स्थान.
आजही लोक आम्ही विश्वास दाखवतो लोकांवरती, लोक आम्हाला विश्वास दाखवतात, एकंदरीत मदतीचे हात चालूच असतात.
हं. तुम्ही काय म्हणजे गाव पातळीच्या?
गाव पातळीवर चर्चा होते तुम्ही
हं.
की संभाजी महाराजाला सोडलं नाही गणोजीराजेंनी, त्यावेळेस म्हणजे शिर्कीच केली.
की हा तुम्ही काय सोडणार म्हणजे असा विषय होतो. आणि जी छावा चित्रपटात जे सीन दाखवलेले आहेत दोन तीन, ते चुकीचे आहेत, ते त्यांनी कट करून व्यवस्थित करावं.
हं. नाही, ते ठीक आहे. आता ते प्रेस कॉन्फरन्स होईल. पण तुम्हाला गाव पातळीवरती ह्यांना ठीक आहे, तर तुम्ही सार्वजनिक जीवनात असतात, राजकारणात सोडून पण इतर ठिकाणी अनुभव आहे.
हा.
नाही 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 विषय असा होता, आता राजकारणात मी उभा असेल तर माझ्या पाठीमागे माझे सगळेच भावंड येतात ना, मग ते भावंडाला आम्हाला बोलण्यापेक्षा अजून भावंडांना टॉर्चर करत राहतात, असा विषय असतो.
हा? हं. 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 आपली महाराष्ट्रामध्ये शिर्क्यांची घरं किती असतील साधारणपणे?
शिर्क्यांची लाखावर घरे, परंतु संघटन होता होता थोडा वेळ लागतोय.
हं.
परंतु हो हो
तुम्ही संघटन पण केलं ना शिर्क्यांचं? बर.
हो, केलेलं आहे भरपूर.
राजे शिर्के परिवार संघटन तयार केलेले आपण आणि आय त्याचे सध्या एक पाच पन्नास हजार सदस्य झालेत.
बर, आणि किती सदस्य आहेत त्याचे? बर.
आणि ऐतिहासिक वंशज घराण्यांची संघटना केली की जेणेकरून त्यात तंजावरची गादी, नागपूरची गादी असेल, कोल्हापूरची गादी असेल, हे सर्व मान्यवर आहेत वंशज घराण्यातले, छत्रपती घराण्यातले.
हं. हं. हं.
त्याचबरोबर तानाजी मालुसरेचे वंशज असतील, कुणाल मालुसरे, त्यानंतर राजे शिर्के घराण्याचे वंशज असतील, सर्वच वंशज घराण्याचे.
नाही, पण आता ऐतिहासिक दस्त जर बघितले तर शिर्क्यांना वतन हवं होतं हे तर इतिहासात जागोजागी लिहिलेलंच आहे ना.
नाही नाही बरोबर आहे.
नाही नाही हवं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तसा शब्द दिला होता, प्रत्यक्ष शब्द दिलेला आहे आणि त्याची इतिहासात नोंद आहे.
हां. हं. या अजून एक शिर्के आले.
पण फक्त फक्त एकाचे
बस.
हं.
फक्त एक दोनाचे चार हात झाल्यानंतर शिवाजी महाराज म्हणले होते की बाबा लग्न झाल्यावर
हम्म.
या
तुम्हाला मुलं बाळ झाल्यानंतर, म्हणजे येसुबाईंना मुलं बाळ होतील किंवा गणोजी राजे शिर्केंचा मुलं बाळ होतील, त्यावेळी एक दोनाचे चार हात झाल्यानंतर आपण ते
हम्म.
किती झालं.
वतन देऊ.
हम्म.
तर हे वतन देऊ म्हणणं आणि वतनाचाच मुद्दा दिलं नाही का दिलं हे अजूनही त्या खोलवर अजून पोहोचलेलं नाही, परंतु त्या शब्दाचाच मुद्दा पकडून
हम्म. नाही, पण नंतर संभाजीराजेंच्या तो दुर्दैवी हत्या झाल्यानंतर शिर्केंना वतन मिळालं ही वस्तुस्थिती आहे.
वस्तुस्थिती असू द्या, पण ती कोणत्या काळात मिळाली, खूप नंतर मिळाली.
हं. हं.
फक्त माझा एक मुद्दा आहे की संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वी जी सगळे सोयऱ्यांचे संबंध होते भोसल्यांचे आणि राजे शिर्क्यांचे, मृत्यूनंतर हे
हं. हे राजे शिर्के का म्हणताय तुम्ही? इतिहासात तर शिर्केच नोंद आहे.
नाही, शिर्के राजे ही पदवी होती, शिर्क्यांना दिलेली पदवी होती, म्हणून शिर्के हे पंचकुळातले, म्हणजे पंचकुळ म्हणून एक अजून पाच त्याच्यामध्ये काही विशिष्ट घर आहेत मराठ्यांची पंचकुळ, नंतर शहाण्णव कुळ आणि नंतर ब्याण्णव कुळ.
हं. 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 म्हणजे मराठ्यांची पंचकुळं. अरे हे नवीनच माहिती, म्हणजे शहाण्णव कुळाची मला माहिती होती, कारण मी करमाळ्याचं ते सगळं मंदिर.
शहाण्णव कुळ आहे ना, शहाण्णव कुळ आहेत, त्यांची आडनावं शहाण्णव आहेत, ब्याण्णव कुळ आहेत, ब्याण्णव आडनाव आहेत.
हा हा हा. आणि या पंचकुळातले कोण कोण लोक आहेत?
पंचकुळामध्ये असेच आहेत शिर्के, विचारे, अजून त्यांची फक्त काही काही एकाड.
म्हणजे भोसले आहेत की नाही त्यात मग?
हो, स्वतः राजमाता येसुबाई आणि जिजामातेचं वंशज आहेत, पंचकुळातली लोक आहेत ही.
पंचकुळात भोसले आहेत, मग ते जाधव आहेत मग. हम्म.
हो, म्हणजे पंचकुळामध्ये आडनावं काही ठराविक होती, ती आडनावं आता तुम्हाला ते पुस्तक नाहीये, त्याच्यामध्ये पूर्ण आडनाव आहे त्यांची, पाच घरं परत पाच घरांची वेगवेगळी आडनावं झाली त्याच्यात.
हम्म. हम्म. आता ना हे शिर्केनी शिरकान नावाचं पुस्तक पण प्रकाशित केलंय, शिर्के घराण्याचा इतिहास. त्याच्याही मी दोन तीन एपिसोड तुम्हाला दाखवेन. पण मला फार हे इंटरेस्टिंग वाटलं की शिर्केंना स्वतःचाच एक संघटन करावं असं वाटलं आणि त्या संघटनेमध्ये त्यांनी राजे शिर्केचा इतिहास सांगितला. दुसरा एक मुद्दा की राजाराम महाराजांच्या काळामध्ये ते जिंजीला गेले आणि जिंजीवरून त्यांची सुटका होण्यासाठी पुन्हा शिर्केंनी मध्यस्थी केली आणि त्यासाठी शिर्केंना वतन दिलं, ही पण इतिहासात नोंद आहे. आणि एवढंच नाही तर औरंगजेबाने ते नंतर त्यांना दिलेलं वतन वाढवून दिलं असंही म्हणतात. आता ह्या सगळ्या इतिहासाचा प्रतिवाद तुम्ही कसं करता मग?
माझं काय म्हणणं आहे, वतन दिलं वगैरे जर हे मान्य असेल ठीक आहे, परंतु गणोजी राजे शिर्केंनी संभाजी राजांना पकडून दिलं अथवा संभाजी राजांना औरंगजेबाच्या मुकर्रब खानाला वाट दाखवली, रस्ता, असं म्हटलं जातं ना, तर ह्याचे कुठं पुरावे नाही.
हं. हं, हं, हं. सरदेसाईंनी लिहिलेलं आहे बखरीमध्ये.
नाही नाही, बखर आहे ना, बखर ही रागाच्या द्वेषात लिहिलेली मल्हारराव चिटणीसांनी.
हं.
कारण का आता हत्तीच्या पायाखाली कुणाला दिलं होतं, तर ह्या मल्हारराव चिटणीसाच्या वंशजांनी जी हाता हत्तीच्या पायाखाली दिलं होतं संभाजीराजांनी कारभाऱ्यांना, त्यात अनाजी पंत वगैरे भरपूर त्यात पात्र आहेत.
हं. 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 हो, ते शाहू महाराजांना गादीवर बसवायचं ठरलं.
हा हा हो हो, त्यांनी म्हणजे मृत्यूपूर्वी जेवढा विरोध केलाय मृत्यूनंतरही विरोध झालाय.
हां.
म्हणजे मृत्यूपूर्वी ह्यांनी केला, संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं त्यांना, पण हत्तीच्या पायाखाली दिलेलाचा नात राग हा नातवानी काढलाय.
हं.
हं.
म्हणजे नंतर कितीतरी वर्षांनी कादंबऱ्या लिहिल्या गेल्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला त्या बकरीच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह आहे.
म्हणजे बखरच मुळात चुकीची आहे, बखरच रागाच्या द्वेषात लिहिलेली आहे.
हं. मग संभाजी महाराजांना पकडून कुणी दिलं?
संभाजी महाराजांना पकडून कोणी दिलं म्हणजे स्पष्ट उघड हेच उदाहरण आहे ना.
ते ब्राह्मण कारकुनाने.
ब्राह्मण कारकून म्हटले म्हणजे आता संभाजी महाराजांच्या राजकारभारामध्ये जी काही कारभारी मंडळी होती त्यातला कार कारकून असेल कोण, त्याचं नाव तर उघड नाहीये.
हं. हं. हं.
फक्त ब्राह्मण कारकून पकडून दिलं, मुकामाची जागा दाखवली संगमेश्वरामधली.
हं. हं.
हे स्पष्ट जर त्या नोंदीमध्ये सापडते आपल्याला. आणि त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की गणोजीराजांनी सुद्धा पकडून दिले हा परखड छावा आणि अन्य कादंबऱ्या सोडला तर कुठंच नाहीये उल्लेख.
हं. खरं तर तुम्ही त्याच वेळेला आक्षेप घ्यायला पाहिजे होता ना, जेव्हा शिवाजी सावंत हयात होते तेव्हा छावा त्या गोष्टीवर आक्षेप घेतला असता तर आज कदाचित ते फिक्शन आलंही नसतं.
बरोबर बरोबर आहे.
हं? आता गावगाड्यात काय अडचण आहे तुम्हाला?
यायला पाहिजे.
शिर्क्या नावाची ह्यांना राजकारणात अडचण आहे, तुम्हाला काय अडचण आहे?
आम्हाला ते वाईट वाटतं ना.
होतंय.
हं. वाईट वाटतं ना.
हम्म.
आमच्यावर जो आरोप केला झाला.
मग काय त्याचं प्रायश्चित करायचं काय आता?
नाही नाही.
<laughs> आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स, बरं ही मंडळी उद्या पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, हेही अजून वेगळंच कळलं मला. आता ह्याच्यात काय म्हणणं आहे तुमच्या चित्रपटाबद्दल?
आमचा चित्रपटाला विरोध नाहीये.
हम्म.
चित्रपटामध्ये एवढं प्रकर्षानं रागाच्या द्वेषामध्ये जसं बखर रागाच्या द्वेषात लिहिली
ते सरपंच सरपंच. हम्म. हम्म.
आणि बखरीवरती छावा कादंबरी आली आणि छावा कादंबरीचा आधार घेऊन चित्रपट निर्माण होत असेल.
हम्म.
जसं प्रताप गंगावणे लेखक असणारी जी मालिका होती अमोल कोल्हेंची, टीव्ही सिरियल होती मध्यंतरी, त्या मालिकेमध्ये मला माझ्याशी समन्वय साधायचे ते
हम्म. हम्म. पण अमोल कोल्हेनी त्यांच्यावरती पण आता आक्षेप आहे की अमोल कोल्हेनी संभाजी महाराजांचा जो काही शेवट झाला तो दाखवला नाही.
दाखवलं नाही. म्हणजे लोकांना असं वाटतं खरा इतिहास आहे, परंतु एवढं छिन्न विच्छिन्न आणि अन्वित असा छळ हा हिंदू मनावर बिंबवायला थोडं जरा मन कठोर लागणार आहे.
हम्म.
त्याचे वाईट परिणाम होतील तरुणांवर, बालधावांवर.
मग आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन काय करणार आहात?
आता प्रेस कॉन्फरन्स सर्व शिर्के घराण्यातली मंडळी घेणार आहेत.
हम्म.
सातारमध्ये सुहासराजे म्हणून शिर्के आहेत, त्यांनी अं, काल केस दाखल केली. उद्या पुण्यातून पडल, उद्या प्रत्येक जिल्ह्यातून पडल, प्रत्येक तालुक्यामध्ये शिर्के, प्रत्येक गावामध्ये शिर्के कुटुंब आहे.
हम्म. सरपंच, काय अडचण आहे तुम्हाला शिर्के आडनावाची आता?
शिर्के आडनावाची अशी अडचण आहे की आम्ही चाळीस पन्नास वर्ष झाले, आमच्या आजोबा, वडील, पंजोबा सगळे राजकारण करत आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना आल्या अडचणी, पण त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता.
हा.
आता सोशल मीडिया आल्यानंतर सगळ्यांच्या घरात, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सगळ्यांना झालं. त्यामुळे इथून पुढच्या पिढीला आमच्या त्रास नाही झाला पाहिजे त्यासाठी.
नाही, पण आता त्रास होतोय का?
त्रास होतोय ना, बोलतात ना, टोमणं मारतात लोक.
कसा? टोमणे मारतात.
तो त्रास झाला नाही पाहिजे ही सरकारने दखल घेतली पाहिजे.
नाही, कुठल्या शाळकरी मुलाला वर्गामध्ये टोमणे मारत वगैरे असं घडलंय का?
तसं शक्यतो तसं नाही झालेलं, कारण का राजकारणात आम्ही जो पन्नास साठ वर्ष झालं चांगल्या पद्धतीत सरपंच, चेअरमन या पदावर, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व मोठे बंधू आमचे सगळे वडील सगळे असल्यामुळं हे असेच बसले मागे बसले नंतर मारतात लोक असेच की बाबा हे असं आपल्याशी एकनिष्ठ राहू शकत नाही तर फितुरी करणार आहेत हे शिर्के.
नाही अजून तेवढी तर. हं. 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 मग टोमणं मारतंय कोण तुम्हाला? काय टोमणे मारतात? हं. हं.
त्यामुळे इथून पुढच्या पिढीला हा त्रास झाला नाही पाहिजे.
मग आता काय करणार तुम्ही?
सरकारला विनंती की पिक्चर असा काढलेला आहे त्याच्यातून ते शिर्क्यांना त्रास झाला ते फिल्म कट केली पाहिजे, अन्यथा त्या फिल्मला बंदी आली पाहिजे.
हं. हं. हं.
नाही बंदी आली
हां.
शॉर्ट आहेत ते कट केले पाहिजे.
नाही बंदी आली तर आम्ही उपोषणाचा इशारा सरकारला देणार आहोत.
शिर्के कुटुंबातल्या सदस्याचं एक लॉजिक आहे, ते अं, महाभारत काळातलं लॉजिक आहे त्यांचं, म्हणजे खरं तर कृष्णाच्याच कालखंडातलं. काय म्हणलं तुमचं कंसाचं?
माझं असं म्हणणं आहे की कृष्णाच्या काळामध्ये इतका कंस मामा कपटी होता असं बोलतात.
हं.
कंस मामा कपटी का होता? तर त्याच्या बहिणीला आणि जो पुत्र होईल त्याच्यापासून धोका होता असं त्याला आकाशवाणी झाली होती, म्हणून त्यांनी बहीण आणि दाजी लग्नाच्याच दिवशी कैद केली आणि ते एकत्र पण ठेवले होते ना, मुलं तशी होणार कशी?
हं. जो काही पुत्र होईल त्याच्यापासून त्याच्या जीवाला धोका होता. हं. हं, हं.
परंतु ती मुलं झाल्यावर फक्त मोजत राहिला, आठवा कधी होतोय, म्हणजे रोज मारले त्यांनी का किती मारले त्याचा इतिहास आता शोधावा, पण सात मारले, आठवा सुद्धा त्यांनी चुकून नेला.
सात मारली, आठव्या. म्हणजे शिर्क्यांचा संबंध काय?
पण माझं इत शिर्क्यांचा संबंध हेच सांगायचं आहे की इतका कपटी कंस सुद्धा त्याने बहिणीला आणि दाजीला मारलं नाही हो, मरण म्हणजे मरण यातना दिल्या नाहीत किंवा समोर मारलं नाही.
हं. हं.
आठव्या पुत्रापासून धोका होता तेवढंच त्यांनी हे केलं.
हं.
पण याच्यापेक्षाही पलीकडं गणोजी राजांना कपटी म्हणून दाखवले. येसुबाईच्या तोंडातून जे संवाद दिलेत की दुश्मनाच्या घरी सुद्धा, शत्रूच्या घरी सुद्धा कान्होजी आणि गणोजीजी यासारखे बंधू होऊ नयेत.
हं.
म्हणजे हा एक शिर्के घराण्यावर आणि मराठा घराण्यावरचा एक राग प्रकर्षाने दिसून येतोय चित्रपट मंडळींचा.
काय आता काय म्हणतात मराठा समाजाबद्दल आले?
मराठा समाजाच आहे ना, मराठा मराठ्यात फूट पाडली नंतरच राज्य बदलतंय ना, त्यासाठी राजकीय साठी सुद्धा गैरफायदा घेऊ शकतंय का काही?
हं. हं. ठीक. ठीक.
सेन्सॉर बोर्ड हे काय विकलंय का? बहीण भावाची आबरू वेशीला टांगली, हिंदीने मराठीची आबरू वेशीला टांगली.
हं. हं. ठीक आहे.
आणि
शिर्केने आडनावं बदलली हे पण मला पहिल्यांदाच कळलं. बीजे शिर्केने काय आडनाव बदललं?
आता बीजी शिर्केंचं माझ्या माहितीनुसार मी संशोधन केलं, त्यामध्ये त्यांचं आडनाव रिकामे होतं.
हं. हं.
परंतु बीजी शिर्के ज्यावेळेस चांगले शिक्षण घेऊन ज्यावेळेस त्यांना कळलं त्यांच्या वडिलांना किंवा त्यांना, तर त्यांनी परत बदलून शिर्के केलं.
अच्छा.
त्या रिकाम्याच्या पूर्वी शिर्के होतं त्यांचं. रिकाम्या असे शिर्केंनी म्हणजे सासवडला एक कुंभारवळण म्हणून गाव आहे, कुंभारवळण, तिथं जा तुम्ही, कुंभारकर आडनावची माणसं आहेत.
आणि अशी किती शिर्केने आडनाव बदलली? हं. कुंभारवाड. हां. ती शिर्के आहेत.
ती सर्व पूर्वी शिर्के होती. ते बोलतात आमचं आडनाव कुंभारकर झालं का, तर आम्ही संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी कुंभाराच्या वेषांतरात, मडकी गाडगी विकण्याच्या वेषांतरात आलो होतो बहादूरवाडापर्यंत.
बर. हा झाला कुंभारकर. दुसरं थिटेंचं काय?
कुंभारकर. दुसरं थिटेंचं असं झालं की संभाजी महाराजांना ज्यावेळेस वाचवण्यासाठी ठिकठिकाणी घरं आली होती, पकडल्याबरोबर त्यांना सजा दिली जायची औरंगजेबाची सेना सैनिक.
हं. हं. हं.
मग त्यांना पकडल्यानंतर थिटेंचे हात कापले होते, म्हणजे त्यांना थिट केलं, म्हणजे हात आणि पाय तोडण्याची सजा दिली, म्हणून त्यांचं आडनाव थिटे पडलं.
हं. हं.
रिकामी आडनाव पडलं, कुंभारकर तसं पडलं.
हं.
पडवळ पडवळीच्या झाडाखाली त्यांची एक छावणी होती, तर शिर्के आडनाव सांगावा तर ते रिकामी पडलं म्हणजे कसं पडलं?
हं.
अरे तुम्ही इथं कशाला थांबला, तुम्हाला काही काम नाही का, शिर्केत का तुम्ही? नाही नाही आम्ही शिर्के नाहीत. मग काय रिकाम टेकडेत का? मग रिकाम टेकडे म्हणून ते रिकामे आडनाव पडलं त्यांचं.
हं.
आणि पडवळीच्या झाडाखाली छावणी होती म्हणून पडवळ आडनाव पडलं. त्यांचं पण आडनाव शिर्के आहे. शिवलेंचं आडनाव संभाजीराजांना वाचवण्यासाठी बऱ्याच माणसांची त्यावेळेस आडनाव बदलली होती.
हं.
शिर्केंचं शिवले झालं आडनाव,
पण आपल्या दलित बांधवांनी वाचवलं ना.
त्यांचं वेचले झालं काहींचं, काहींची वेचले आडनाव हो.
दलितामध्ये.
आणि शिवले आडनाव मराठ्यांमध्ये दिले, शिर्केंचं आडनाव शिवले झालं. म्हणजे संभाजी महाराजांचा मृतदेह एकत्रित आणून शिवला आणि वडू बुजुर्गला अंत्यसंस्कार केले.
हं.
म्हणजे खरं तर पेडगावला पंधरा दिवस छळ झाला, मूळ जीभ डोळे काढली, तुळापूरला शिरच्छेद झाला, अवयव तोडले आणि अग्निसंस्कार वडूला दिले.
हं. हं.
म्हणून संभाजीराजाच्या जीवनामध्ये पंचस्थळांना खूप महत्व आहे.
हं.
जन्मस्थळ पुरंदर, युद्धस्थळ श्री संगमेश्वर, शौर्यस्थळ किल्ले धर्मवीरगड पेडगाव, बलिदान स्थळ श्री क्षेत्र तुळापूर आणि समाधीस्थळ वढू बुद्रुक.
हं. हं. हं.
हे अशी पाच स्थळ जीवनामध्ये अंगीकारावी तिथल्या लोक तरुणांनी आणि तो इतिहास अभ्यासावा.
ठीक आहे. हं.
पण वास्तव इतिहासाचा अभ्यास करावा आणि भविष्यात कोणत्या कुटुंबाला, मी म्हणत नाही ब्राह्मण कारकुनाचा सुद्धा तिथं सुद्धा जातीभेद होतोय, परंतु ह्याला अपील नाही. आता ब्राह्मण कारकून स्पष्ट पत्रकामध्ये उल्लेख असल्यामुळे आपल्याला ब्राह्मण शब्द घ्यावा लागलाय. कोणत्या द्वेषापोटी आपण ब्राह्मण घेत नाहीये, ह्याचंही तुम्ही नोंद घेतली तर बरं होईल.
ठीक, ठीक. हं. असं आहे की आता थांबूया आपण इथे. गंमत काय आहे की इतिहास काळामध्ये घडलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्याचं आता वर्तमान काळामध्ये आपण आकलन करायला लागलो. आणि त्यामुळे ज्या शिर्केंचा ह्या सगळ्या घटनेशी संबंधच नाहीये त्यांना अशा पद्धतीचे टोमणे वगैरे मारणं हे तर फारच म्हणजे ह्याला काय म्हणणार आता आपण. तो एक इतिहास आहे, त्या इतिहासाचं आपापल्या आता काय पुन्हा राजकीय भाग पण आहे त्यामध्ये, कोणता राजकीय पक्ष कशा पद्धतीनं त्या आत्ताच्या इतिहासाकडे बघतो ते महाराष्ट्र बघतोच आहे.
तर ह्या गोष्टी ह्या महाराष्ट्रासमोर याव्या. आत्ताच्या ह्या पिढीचं काय मत आहे, का त्या तरुण मुलीपासून पण सगळ्यांची मतं मी घेतली, ती महाराष्ट्रासमोर मांडली. मला तर याच्यामध्ये काय लॉजिकच वाटत नाही की कधी इतिहास काळात घडलेल्या गोष्टीबद्दल आत्ताच्या या पिढीला अशा पद्धतीची टोमणे मारावी. पण त्यांचं एक मत आहे, ते मत महाराष्ट्रासमोर आणलं आम्ही. त्याबद्दल तुमचंही काहीतरी मत असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. माझे सहकारी देवा राखोंडे, समीर Rahul Kulkarni, N D T V Marathi. आपल्या गावाचं नाव आहे पेडगाव ना?
पेडगाव.
पेडगाव, जिल्हा अहमदनगर, तालुका कर्जत आहे.
अहिल्यानगर. नाही, अहिल्या
हो, नाव बदललं आता, अहमदनगरचं अहिल्यानगर झालेलं आहे.
तालुका श्रीगोंदा.
तालुका श्री. थांबूया.
तालुका आहे.